बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
पर्यावरण दिवस असल्यामुळे कापडी पिशवीचा वापर करायचा आहे, प्लास्टिकच्या पिशवीचा वापर कमीत कमी करायचा आहे किंवा प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करायचाच नाहीये. आपण जवळजवळ तीन हजार बॅग ह्या आपण आणलेल्या आहेत, परंतु प्रत्येक जर घरोघरी एक एक बॅग जरी पोहोचली तरी सुद्धा बाजारात असताना, येताना, जाताना, भाजीपाला आणताना किंवा इतर बाजार करताना आपल्याला ज्या पिशवीची गरज पडते ती पिशवी ही आपल्याला कामात येणार आहे. आपल्याला सगळ्यांना एक एक दोन दोन पिशवी आपल्याला प्रत्येकाला मिळणार आहे.
जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून बोराडी ग्रामपंचायतीने प्लास्टिक प्रदूषण मुक्त गाव या उद्दिष्टाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. राज्यात माझी वसुंधरा अभियानात प्रथम क्रमांक पटकावलेल्या बोराडी ग्रामपंचायतीने तब्बल साडेपाच हजार कापडी पिशव्या गावातील नागरिक, दुकानदार, व्यापारी आणि बाजारात आलेल्या ग्राहकांना मोफत वाटप केल्या. या उपक्रमामुळे प्लास्टिकच्या कॅरीबॅग्सचा वापर थांबवून पर्यावरण रक्षणाचा संदेश प्रभावीपणे दिला गेला. या उपक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सुखदेव भिल, धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक शशांक रंधे तसेच सामाजिक कार्यकर्ते रमण पावरा यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात गावातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाने यंदाच्या पर्यावरण दिनासाठी प्लास्टिक प्रदूषणाचा अंत ही थीम घोषित केली होती. ही थीम केंद्र शासनाच्या Mission Life Lifestyle for Environment या उपक्रमाशी संलग्न आहे. त्याचाच भाग म्हणून एकल प्लास्टिकच्या वापरावर बंदी घालण्याचा आणि पर्यायी पर्यावरणपूरक साधनांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला गेला. बोराडे ग्रामपंचायतीने मागील काही वर्षांपासून माझी वसुंधरा अभियानमध्ये सातत्याने सहभाग घेत शाश्वत पर्यावरण रक्षणाच्या दिशेने काम केले आहे. यंदा पर्यावरण दिनाच्या निमित्ताने या उपक्रमात गावाने संपूर्ण सहभाग नोंदवत कापडी पिशव्यांचे व्यापक वितरण केले. या कार्यक्रमात नागरिकांकडून प्लास्टिक कॅरीबॅग्स आणि पाण्याच्या बाटल्या न वापरण्याची शपथ देखील घेण्यात आली. पर्यावरण दिन गुरुवारी आल्यामुळे गावात साप्ताहिक बाजारही भरला होता. या बाजारात आलेल्या दूरदूरच्या खेड्यांमधील नागरिकांनाही कापडी पिशव्या दिल्या गेल्या. याशिवाय स्थानिक तसेच बाहेरगावच्या व्यापाऱ्यांना प्लास्टिक पिशव्यांच्या वापराविषयी सूचनाही करण्यात आल्या. कार्यक्रमात डॉक्टर सुरेश देसले, धुडकू पाटील, सर्जेराव पाटील, रामचंद्र गुजर, संजय बडगुजर, सतीश पवार, भिवसिंग कुवर, अनिल पावरा, निलेश महाजन, विठ्ठल जगताप, रवींद्र शिंदे, भागवत पवार, शरद महाजन, डॉक्टर रवींद्र पाटील, जिजाबराव निकम तसंच गावातील आणि परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते.
ग्रामविकास अधिकारी डी आर पेंढारकर तसेच गजू पाटील, गणेश भामरे, चंद्रसिंग राजपूत, चंद्रकांत बडगुजर, मुकेश जाधव, भूषण कुलकर्णी, उमेश पावरा, बादल पावरा, सना पावरा यांनी उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष मेहनत घेतली. बोराडी ग्रामपंचायतीचा हा उपक्रम इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरावा. प्लास्टिकमुक्त ग्राम बनवण्यासाठी या उपक्रमाने एक सकारात्मक सुरुवात केली आहे. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी असा समवेतचा प्रयत्नच खरं मिशन लाईफ साकारतो.